मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. सो तुम्ही डेकोरेशनचा ब्लॉग बघितलाच असेल, तर आज आपल्या आईचं आगमन होणार आहे. तर आपण तयारी झालेली आपली आहे बघा, ऑलमोस्ट पाट पण रेडी आहे आपला. त्यानंतर हे बघा, देवीच्या डोक्याचा चुनरी पण घेतलेली आहे आणि इकडे आता अनुश्री पण दाखवतो, रेडी झालेली दाखव. आज व्हाईट कलर आहे, पहिला दिवस आहे.
आणि अनुश्रीने कशी लिपस्टिक लावली ती कमेंट करू शकता स्वतः.
लिपस्टिक बघा, तिने लिपस्टिक दाखव तुझी. नाही बघा. आणि इकडे आरोही आहे, आपला आयुष आणि अभि गेले तिकडे, तिथे आपल्याला कारखान्यामध्ये आपल्या आई ते कारखाना उघडा आहे का बघण्यासाठी.
आणि आयुष आहे आज व्हाईट कलर.
तो आपण आता निघूया देवीच्या आगमनासाठी. तर बोला सगळ्यांनी, बोला बोला, प्रेम से बोलो जय माता दी.
आवाज येऊ
तर चला बोला बाय बाय आणि आपण आता आगमनाला निघूया. चला तर मग निघूया आपण. चला बोला अंबे माते की जय.
जय
चला बाबा
बाबा, चला.
चला. हे बाबा अभिजित आला फायनली. चला चला तर आपण निघूया आता. चला म्हणा मम्मी कुठे आहे?
येते ते वाटून.
सो मित्रांनो, फायनली आपण देवीची मूर्ती घेण्यासाठी आलेलो आहोत. तो देवीला आता नथ घालण्यात येते. त्यानंतर आरोही आता छानसा असा नेकलेस घालणार आहे देवीला. त्यानंतर मंगळसूत्र आणि असे काही दागिने घालून आपण देवीला घरी घेऊन जाण्यासाठी सज्ज होणार आहोत. सो चला तर आपण निघूया. बोला अंबे माते की जय. बोला अंबाबाईचा उदो उदो. अंबे माते की जय.
जय.
बोला अंबाबाईचा.
हो.
बोला अंबे माते की, बोला अंबाबाईचा, बोला अंबे माते की जय, बोला अंबाबाईचा, बोला अंबे माते की जय, बोला अंबाबाईचा.
जय. दो.
बोला अंबे माते की जय, बोला अंबाबाईचा,
जय.
बाप्पा चर्चा.
अंबाबाईचा, बोला अंबे माते की
दो. जय.
हा?
म्हणजे तुम्ही आणलं ना?
हा?
मित्रांनो, फायनली आपल्या देवीचे आगमन झालेलं आहे आणि आता गुरुजी येतील थोड्या वेळात. तो आम्ही आधी पूजेची तयारी करून ठेवतोय. एका रोळीमध्ये सप्तधान्य मी पेरून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याच्यावरती आपला घट बसणार आहे.
तिची बाकी आहे का ती बारकी ती आहे, मोठी आहे.
सो चला पूजेची तयारी करून घेऊया.
हा,
या भाऊ.
कुठे गावाला गेली?
नाही का?
माती
मी 12वी केलं.
ताई पाया तू.
काय मी नाही पाया,
हा पाया ए
स्वतः पडला तो.
इकडे बघ मोठी
पुढे
त्यामध्ये
हा, इकडे गेली.
इकडे गेले सापासारखे एकदम. नाही ग, मारलं ना तिला दुसरीकडे, तिला दुसरं चवडेच आलं जागेत, मारलं ना तिला.
सोडून आला तिला.
इथे तू
स्वतः आहे ना.
हा?
इथे तू
कोण तो? तो पप्पी घेतो, चावत नाही तो. नाही, पप्पी घेतो.
अरे इथे अरे तिथं आया तू मच्छर हे बघ.
लिपस्टिक लावली ना म्हणून आला तो. लिपस्टिक लावली ना म्हणून.
हा मी त्यांना दिसते ना आलाय.
हा बरोबर, तू चांगली दिसते म्हणून आला तू.
तू आता का आता तू
हे हसतो काय तू? चांगली दिसते म्हणून हसतो. हा बरोबर आहे.
असलं ते
अय्या तुला करतो हे काय रे, हे समजत नाही काय तुला? चिडवून दाखवतो. हा जाऊ दे, बघू नको.
नको जाऊ रे.
हा आपण हे करूया नंतर.
मला खेळायचे हे
काय करायचं?
खेळायचं नाही ते.
आम्हाला खेळायचं माती माझा माती तर इथे ताटाला आम्ही पण ताटात इथं.
हा
हा आम्ही ही ताटा इथं इथे तयार केलं तयार आम्ही ताणत.
ओके,
हा तुला ना माती ना माती मामा जायचे.
मला नाही माहिती बाबा, मी आता फर्स्ट टाइम करतो ना. हा.
सो मित्रांनो, फायनली गुरुजी आलेले आहेत आणि त्यांनी पूजेची मांडणी करायला घेतलेली आहे. थोड्याच वेळात अभिषेक होईल, आईची प्राणप्रतिष्ठा होईल आणि काही वेळाने आरतीला पण सुरुवात होईल. सो आपण आता पूजा करायला घेऊया.
देऊया. पूजा झाली की मग मी सांगेल तसं मग ठेवून दे. साखर घेऊन येते.
गणेशाय नमः. नेत्रोदके स्पर्शामि केशवाय नमः. ओम केशवाय नमः. ओम नारायण नमः. ओम नारायण नमः. माधवाय नमः. माधवाय नमः. चौथ्यांदा सोडून दे. ओम गोविंदाय नमः. ओम गोविंदाय नमः. दोघांनी हातामध्ये अक्षता घ्यायच्या. संकर्षणान्मा अच्युतान्मा अनिरुद्धान्मा दोक्षजान्मा पुरुषोत्तमान्मा जनार्दनान्मा उपेंद्रान्मा हरिन्मा यो यो नाम प्रचोदयात्. श्रीमद्भगवतो महापुरुष विश्वराजा प्रत्यक्ष ब्राह्मणे द्वितीय परार्ध पूर्वासा हस्ता नक्षत्र कन्या राशी स्थितो. दोघांनी बोलायचं मम आत्मना श्रुती स्मृती पूर्णोक्त फल प्राप्त्यर्थ अस्मकान सहताभ्यो नमः.
मम आत्मना श्रुती स्मृती पूर्णत्व फल प्राप्त्यर्थ अस्मदान.
आज आपण ही जी पूजा करतो शारदीय नवरात्राची घटस्थापना प्रित्यर्थ केलेला, त्यामध्ये याच्या अगोदर आपण मातृदेवतेचं नाव घेत होतं, आता मातृ पितृदेवता दोघांचे नाव.
ते मी
ग्रामदेव कुठला?
इथे ठेवू ना? इथे ठेवू, इथे ठेवू ना?
हा इथे कुलदेवी नवदेवता शनी देवता घे.
थांब थांब, असं नाही करायचं, बाबा ओरडणार.
मूर्ती अशी धुतलेली आहे ना?
दोन्ही हात मध्ये ठेवू.
व्यवस्थित छान धुतला नाही.
हा ठेवून दे. तीन तीन वेळा पाणी, तीन तीन वेळा पंचामृत सोडायचं. इथे श्री देवताभ्यो नमः. श्री गणेशांना ग्रामदेवता बना शनी देवता बना कुलदेवताभ्यो नमः. इथे श्री देवांना ग्रामदेवताभ्यो नमः. शनिदेवांना कुलदेवी प्रीत्यर्थम सर्वस्य देवाय नमः. शुद्ध को नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि.
हात पकड, हात
तू पण काय इथे श्री देवता बना पंचामृत स्नानं समर्पयामि.
तूप तूप त्या बघ त्या बघ.
सर्वस्य देवामैष देवताभ्यो नमः. ग्रामदेवता कुलदेवताभ्यो देवाय नमः. मधुसूदनं स्नानं समर्पयामि. उरलेलं मग पंचामृतामध्ये सोडा. इथे श्री देवताभ्यो नमः. मधुसूदनं स्नानं समर्पयामि. इथे श्री देवताभ्यो नमः. इथे श्री देवता
फायनली आपली देवीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि आता आरतीला सुरुवात झालेली आहे. तो सर्वांनी आरती लिहा. तर बोला अंबे माते की जय, बोला अंबाबाईचा उदो उदो.
जय देव.
मंत्र जप करुणी भोवते लक्षात ठेवूनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो काय गरजती काय महिमा वर्णू तिचा हो. द्वितीयेचे द्विती चौसष्ट योगिनी हो. सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मणवट बांगी शेंदूर भरुनी हो. उदो कारे
त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव देवा भुजात्मना वा प्रतिष्ठितवा करोति यत्नं सकलवरतमै नारायणाय समर्पयामि.
मित्रांनो, काल तुम्ही बघितलं असेल आपल्या देवीचं आगमन झालं होतं. त्यानंतर आरती, पूजा, स्थापना सगळं तुम्ही बघितलं असेल. तो आज दुसरा दिवस आहे. काल एवढं काही शूट करता आलं नाहीये. सो दुसरा दिवस आईला आज मी पुन्हा पूजा केली सकाळी आणि तुम्हाला दाखवतो कसं सजवलं आईला ते गजरा आणि फुलांनी. हे बघा, सुंदर असा आईला गजरा घातलेला आहे मी, वेणी आहे, गुलाबाची फुलं आहेत. हे बघा, अशा रीतीने आईला मी सजवलंय. पण नक्की कमेंटमध्ये सांगा माझी आई कशी दिसते ती. सो बोला अंबे माते की जय, बोला अंबाबाईचा उदो उदो. हे बघा, अशा प्रकारे आपली पूजा झालेली आहे सकाळी. मित्रांनो, फायनली आता मी अनुश्रीला पण सोडून आलो शाळेमध्ये आणि तुम्ही कालचं देवीचं आगमन पण बघितलं असेल, पूजा, त्यानंतर स्थापना सगळं बघितलं असेल. सो आजचा तो ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मेन म्हणजे कमेंट करा विसरू नका. तर टेक केअर, बाय बाय. स्वतःची काळजी घ्या. बोला.
अनुश्री बघायची तुम्हाला काय करते?
अनुश्री आता कॅमेऱ्यामध्ये दाखवू शकतो आपण. हे बघा, शाळेचा ॲप आहे, तर ती आता तिकडे एन्जॉय म्हणजे खेळतात आहे आता ती लोक. बघू आता तिला आता मी आणायला जाणार 11:30 वाजता. तो चला तर बाय बाय, सगळ्यांनी काळजी घ्या. जय माता दी.
जय माता दी.
DJ Lucky.